बघूया शंभर टक्के बातम्या. लोकसभा निवडणूक प्रचारामध्ये जुने राजकीय मुद्दे पुन्हा एकदा नव्यानं चर्चेत आले. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना भाजप युतीत ठरलेल्या कथित सत्ता वाटप सूत्रावरून पुन्हा एकदा राजकीय दावे प्रतिदाव्यांचा धुरळा उडाला. त्यात आता उद्धव ठाकरेंनी एक मोठा दावा केलाय. दोन हजार एकोणीसमध्ये केंद्रीय मंत्री अमित शहांनी मातोश्रीमध्ये शिवसेनेला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याचं वचन दिलं होतं असा दावा उद्धव ठाकरेंनी वारंवार केला. तर असं कोणतं आश्वासन दिलं नसल्याचं अमित शहांनी अनेकदा सांगितलं. आता या प्रकरणात आणखी एक मुद्दा समोर आलाय. देवेंद्र फडणवीसांनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन दिलं होतं असा दावा उद्धव ठाकरेंनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केलाय. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करणार होते असं म्हणत शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्याचा शब्द आपण शिवसेना प्रमुखांना दिला होता. राज्यात अडीच अडीच वर्षासाठी शिवसेना भाजपचा मुख्यमंत्री होईल असं आश्वासन अमित शहांनी दिलं होतं. तर फडणवीसांनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी तयार करून ते स्वतः दिल्लीत जातील असं सांगितलं होतं. पण भाजप नेत्यांनी शिवसैनिकांसमोर मला खोटं ठरवलं असा दावा उद्धव ठाकरेंनी केलाय. उद्धव ठाकरेंच्या दाव्यामुळे राज्याचं राजकारण तापलंय. देवेंद्र फडणवीसांनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी तयार करून ते स्वतः दिल्लीत जातील असं सांगितलं होतं. पण भाजप नेत्यांनी शिवसैनिकांसमोर मला खोटं ठरवलं असा गौप्यस्फोट उद्धव ठाकरेंनी केलाय. ठाकरेंच्या या दाव्यावर फडणवीसांनी जोरदार घणाघात केलाय. uddhav thackeray हे भ्रमिष्ट झाल्यासारखं वागत असल्याची घणाघाती टीका देवेंद्र फडणवीसांनी केली आहे.
हे भ्रमिष्ट झालेले आहेत. आता यांना खुर्ची गेल्यानंतर काही समजत नाहीये आणि त्यामुळे एक खोटं लपवायला दुसरं खोटं बोलतात. आज हे सपशेल उघडे पडले.
uddhav thackeray खोटं बोल पण रेटून बोलत असल्याचा आरोप फडणवीसांनी केलाय.
पहिले हे ठरवा, अमित भाईंनी सांगितलं की देवेंद्रनी सांगितलं? अमित भाईंनी सांगितलं तुम्हाला मुख्यमंत्री करतो की देवेंद्रनी सांगितलं आदित्यला मुख्यमंत्री करतो?
उद्धव ठाकरेंना नेमका आपण काय सल्ला दिला होता याचा खुलासा फडणवीसांनी केलाय.
आदित्य ठाकरेला तुम्ही लढवा, कारण तुमचा पक्ष नंतर त्याला सांभाळायचा आहे, काहीतरी ट्रेनिंग त्याला मिळालं पाहिजे.
कितीही परिवारवादी पक्ष आले तरी मोदींचा पराभव करू शकत नाहीत असं फडणवीस म्हणाले. उद्धव ठाकरेंनी फडणवीसांबाबत केलेल्या दाव्यावरून राज्याचं राजकारण तापलंय. भाजपसह महायुतीनं उद्धव ठाकरेंच्या दाव्यावर जोरदार खंडन करत ठाकरेंवर टीकेची तोफ डागली आहे.
पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटल्याचा दावा भाजप नेत्यांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत केलेल्या दाव्याला राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. तर उद्धव ठाकरेंच्या दाव्यावरून आता राजकारण सुरू झालंय.
uddhav thackeray साहेबांनी आपल्या मुलाखतीमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. मुलाखत पूर्ण आपण वाचल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला सगळे खाच खळगे कळतील.
अमित भाईंनी क्लिअर स्पष्टपणे अशा गोष्टीला नकार दिलेला आहे. त्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल ही त्यांची संस्कृती आहे.
घरामध्ये कारकूनची तरी कोण नोकरी देईल का? तो जेव्हा मुख्यमंत्र्याची भाषा करतो ना, तर फार हास्यास्पद आहे.
किती खोटं बोलताय तुम्ही. म्हणाला होता अमित भाई साहेबांनी शब्द दिला, आता सांगतात आहे देवेंद्रजींनी शब्द दिला.
त्यांचं दोघांचं काय ठरलंय मला माहिती नाही, पण ठरलं असेल तर ते पाळलं नाही तर ते योग्य नाही.
दोन हजार एकोणीस मधल्या मातोश्री भेटीवरून अमित शहा आणि उद्धव ठाकरेंकडून दावे प्रतिदावे केले गेले. आता या दाव्यात फडणवीसांची भर पडली आहे. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन केलेल्या दाव्यानं नवं राजकीय वादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. देशपातळीवर एनडीए विरुद्ध इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत होती. या सर्व निवडणुकीचे निकाल चार जूनला लागणार आहेत. निकालाला आणखी जवळपास दीड महिना शिल्लक असताना आता इंडिया आघाडीत पंतप्रधान पदावरून दावे प्रति दावे सुरू झाले. लोकसभा निवडणुकीचे अनेक टप्पे अद्याप पूर्ण व्हायचे आहेत, मात्र निवडणुकीच्या निकालाआधीच इंडिया आघाडीत पंतप्रधान पदासाठी रस्सीखेच सुरू झाल्याचं दिसतंय. uddhav thackeray इंडिया आघाडीत पीएम का असू शकत नाही, पंतप्रधान पदाचा महाराष्ट्राला का मान मिळू नये, असा सवाल संजय राऊतांनी केलाय. भाजपनं अपेक्षेप्रमाणे महाविकास आघाडीतल्या या दाव्यावर हल्ला चढवलाय.
uddhav thackeray साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते uddhav thackeray यांना पसंती देतील, का देणार नाहीत? एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं.
संजय राऊत रोज आपलं स्टेटमेंट बदलवतात, त्याच्यामुळे संजय राऊताच्या स्टेटमेंटचं फार काही व्हॅल्यू देऊ नका. कालपर्यंत राहुल गांधींना प्रधानमंत्री बनायला निघाले.
आजच्या संध्याकाळचा महाराष्ट्र की हास्य जत्राचा चांगला एपिसोड होऊ शकतो.
ठाकरेंची ही मनातली पंतप्रधान पदाची चर्चा पुढे काही दिवस तरी थांबणार नाही एवढं निश्चित. राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये मोठ्या वेगवान घडामोडी घडल्या होत्या. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील मविआचं सरकार स्थापन होण्यापूर्वी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला पहाटेचा शपथविधी, त्याची चर्चा अजूनही राज्याच्या राजकारणात सुरूच आहे. दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीपूर्वी पाच ते सहा वेळा आमची भाजपसोबत जाण्याची चर्चा झाली. कुणाला मंत्रिपद द्यायचं हेही ठरलं, पण मुंबईत आल्यानंतर वरिष्ठांनी निर्णय बदलला असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केला होता. भाजपमध्ये जाण्यासाठी आम्हा लोकांची कधीच संमती नव्हती आणि यापुढे नसेल असं सांगत शरद पवारांनी अजित पवारांचा दावा फेटाळला.
आल्यानंतर नंतर नंतर काहीतरी वेगळीच चर्चा व्हायला लागली. मी म्हणालो, असं कसं, आपलं तर ठरलंय तसं आणि हे का चाललंय वेगळंच, हे कसं होईल? ते म्हणले नाही, आता आपल्याला इकडे असं करायचं.
ते मला माहीत नाही, पण मी नाही म्हणजे भाजपवर राहिला आम्हा लोकांची कधी संमती नव्हती आणि राहणार नाही.
पहाटेच्या शपथविधीला आता जवळपास पाच वर्ष होत आली तरी त्यावरून सुरू असलेलं राजकीय कवित्व आणि चर्चा काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. बारामतीत निवडणुकीच्या प्रचाराचं रण तापायला लागलं. दोन्ही बाजूंकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या. याच प्रचार सभेत अजित पवार यांनी थेट सवाल विचारले. शेतकऱ्यांसाठी आम्ही केलेल्या कर्जमाफीबाबत का बोललं जात नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. बारामतीची निवडणूक भावनिक करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप अजित पवारांनी केला.
नेमके पवारसाहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कोणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो.
बारामतीतल्या सर्व संस्था साहेबांनी काढल्या, मग आम्ही नुसतं काय बसून होतो काय, असा सवाल अजित पवारांनी केला.
काल सांगतोय, सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या, म्हणजे आम्ही काय नुसतंच
आपल्यावर होणाऱ्या टीकेला अजित पवारांनी उत्तर दिलंय.
वेगवेगळ्या गोष्टीच्या बद्दल माझ्यावर आरोप केले जातात, मला काही अंगाला भोकं पडत नाही.
बारामतीची ही लढाई पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी असल्याचं अजित पवारांनी यावेळी आवर्जून सांगितलं. बारामतीत निवडणुकीच्या प्रचारात रोहित पवारांच्या निशाण्यावर अजित पवार असतात. बारामतीत धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. अजित पवारांनी रोहित पवारांच्या या आरोपांचा जोरदार समाचार घेतलाय. रोहित पवारांनी केलेल्या धमकीच्या आरोपांचा अजित पवारांनी पलटवार केलाय.
धमक्या देतोय, अहो एवढे तुम्ही सगळे बोलताय, गप खाली मान घालून गुमानी ऐकतोय. काही बघितलं का? कोणाला धमकी दिली का? मी धमकी देत बसलो असतो तर एवढ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं असतं का?
रोहित पवारांच्या राजकारणातल्या एंट्रीचा घटनाक्रम सांगताना रोहितच्या उमेदवारीसाठी आपण पुढाकार घेतल्याचं अजित पवार म्हणाले.
राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हणलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत आणि तोही खूप आग्रही. मी सांगतोय ना, नाही फोन दिला ठेवून.
याचवेळी बोलताना त्यांनी सुप्रिया सुळेंनाही टोला लगावला.
अरे दिल्लीला तुम्ही दोघं नडता, परंतु आमच्या लोकसभा मतदारसंघाचं नुकसान होतंय त्याचं काय? तिथं नडून नाही चालत, तिथं आपलंसं करून कामं करून घ्यावी लागतात.
कुणीही भावनिक होऊ नका असं आवाहन अजित पवारांनी केलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीच्या नंतर संघर्षाला आणखी धार आली आहे. शरद पवारांच्या पक्षाकडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांना टार्गेट केलं जात आहे आणि त्यावरून वादाला तोंड फुटलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये चांगली जुगलबंदी रंगली आहे. पक्षनिष्ठेवरून एकमेकांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटलांनी रोहित पवारांवर पक्षनिष्ठेवरून जोरदार पलटवार केलाय.
स्वहितासाठी जर काही लोकांनी कुटुंबाला सोडलं असेल, लोकांना सोडलं असेल, विचाराला सोडलं असेल, निष्ठेला सोडलं असेल.
भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीतल्या नेत्यांना जाऊन भेटून आले, राजीनामा देतो आणि कमळ चिन्ह घेऊन पुन्हा निवडणूक लढवतो आणि यांना धडा शिकवतो. त्यामुळं रोहित पवारांना निष्ठा हा शब्द काही शोभत नाही.
मविआची सत्ता असताना मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज झालेले रोहित पवार भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत होते असा आरोप उमेश पाटलांनी केलाय. एकेकाळी एकाच पक्षात असलेल्या नेत्यांमध्ये पक्षफुटीनंतर आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगतोय. अमरावतीत महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत बोलताना नवनीत राणांवर टीका करताना राऊतांची जीभ घसरली. या टीकेला नवनीत राणा यांनी सडेतोड उत्तर दिलंय. अमरावतीची जनता राऊतांना धडा शिकवेल असं नवनीत राणा यांनी म्हटलंय. अमरावतीत गुरुवारी पार पडलेल्या सभेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांचा समाचार घेतला. नवनीत राणांवर टीका करताना राऊतांची जीभ घसरली. राऊतांच्या या टीकेवर नवनीत राणांनी जोरदार पलटवार केलाय.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे.
एखादा टीन टप्पर मुंबईवरनं उडून येते, त्या सुनीला सांगतात आणि असे असे शब्द सांगतात की तुम्ही ऐकू शकत नाही, मी ऐकू शकत नाही, माझा परिवार ऐकू शकत नाही.
अमरावतीत तुम्ही तुमच्या पक्षाचा उमेदवार देऊ शकला नाहीत अशा शब्दात नवनीत राणांनी सुनावलंय.
पाच टर्म तू या मतदारसंघामध्ये तुमच्या पक्षांनी प्रतिनिधित्व केला, तुमची लायकी तेवढी राहिली नाही की तुम्ही हा मतदारसंघ मागून या मतदारसंघामध्ये उमेदवार देऊ शकला नाही.
अमरावतीची जनता राऊतांना मतदानातून उत्तर देईल असंही नवनीत राणांनी म्हटलंय. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये नणंद आणि भावजईमध्ये होणारी निवडणूक गाजतीय. अशात जळगावच्या रावेरमध्ये नणंद आणि भावजई आमने सामने आल्या. एकनाथ खडसे पुन्हा घरवापसी करण्याच्या तयारीत असताना भाजपच्या रावेर लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसेंनी रोहिणी खडसेंना त्यांची इच्छा असल्यास भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली. त्याला उत्तर देताना आपण पवारांचा पक्ष सोडणार नसल्याचं रोहिणी खडसेंनी स्पष्ट केलंय.
पक्षाचे मोठे मोठे नेते आता भाजपमध्ये येत आहे, आदरणीय नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवून. तर नक्कीच भविष्यात सुद्धा आम्ही प्रयत्न करून बघू, जर त्यांची इच्छा असेल तर.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विचारधारेसोबतच कायम राहणार आहे.
रक्षा खडसेंवर भविष्यात राष्ट्रवादीत येण्याची वेळ येऊ नये असा टोला रोहिणी खडसेंनी लगावला. त्याला रक्षा खडसेंनी उत्तर दिलंय.
माझी याच निमित्ताने विनंती आहे की अशी वेळ ना येऊ की रक्षाताईंनाच राष्ट्रवादीमध्ये यावं लागेल.
राष्ट्रवादीमध्ये जाण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. मी आज भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, सक्षम कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सक्षमपणे मी माझं पक्षाचं काम करेल.
जळगावच्या रावेरमध्ये नणंद आणि भावजाईमध्ये राजकारणावरून खणाखणी सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे. नाशिकचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर माकपचे नेते जे पी गावित ठाम आहे. जयंत पाटलांच्या शिष्टाईला सुद्धा तिथं यश आलेलं नाहीये. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी मतदारसंघात केंद्रीय मंत्री आणि भाजपच्या उमेदवार भारती पवार यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसनं भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली. मात्र ही जागा माकपला सोडावी असा आग्रह माकपचे नेते आणि माजी आमदार जे पी गावित यांचा होता. जे पी गावित यांची मनधरणी करण्यासाठी जयंत पाटील स्वतः विशेष विमानानं नाशिकला आले. मात्र जे पी गावित यांनी जयंत पाटील यांचा प्रस्ताव फेटाळून लावलाय. कोणत्याही परिस्थितीत आपण ही निवडणूक लढवणार असा निर्धार जे पी गावित यांनी केलाय.
काही झालं तरी माघार नाही. हा माघारीचा विचार राष्ट्रवादी पक्षाने केला पाहिजे आ, किंवा आघाडीने केला पाहिजे. आम्ही करणार नाही आता.
खात्री आहे की त्यांना समजून सांगितलं जाईल. ते निष्ठावंत कम्युनिस्ट पक्षाच्या विचारावर काम करणारे नेते आहेत.
जे पी गावित निवडणूक लढण्यावर ठाम असल्यानं दिंडोरीत तिरंगी लढत होणार आहे. जे पी गावितांच्या भूमिकेचा मविआला फटका बसण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा राज्यात सभांचा धडाका सुरू आहे. शुक्रवारी वर्ध्यात जाहीर सभा घेतल्यानंतर पंतप्रधान मोदींनी आज नांदेडमध्ये जाहीर सभा घेतली. या सभेत त्यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. इंडिया आघाडीतील पक्ष हे स्वार्थासाठी एकत्र आल्याचा घणाघात पंतप्रधान मोदींनी केला. इंडिया आघाडीत अंतर्गत वाद असल्याचा आरोप पंतप्रधान मोदींनी केलाय.
सीटें ऐसी हैं पच्चीस प्रतिशत जहां ये इंडी अलायंस के लोग अंदर अंदर एक दूसरे के खिलाफ चुनाव लड़ रहे हैं.
चार जून नंतर इंडिया आघाडी शंभर टक्के संपेल असा दावा मोदींनी केला.
चार जून के बाद वो शत प्रतिशत एक दूसरे के कपड़े फाड़ने वाले हैं, एक दूसरे के बाल नोचने वाले हैं.
राहुल गांधींना वायनाडमध्ये विजयाची खात्री नाही असा टोला.
अमेठी से भागना पड़ा, अमेठी छोड़ा, अब मान के चलिए वो वायनाड भी छोड़ेंगे.
मराठवाड्याच्या विकासासाठी एनडीए सरकार कटिबद्ध असल्याचं मोदी म्हणाले. परभणीकरांनी माझा लहान भाऊ महादेव जानकर यांना निवडून द्यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलंय. इंडिया आघाडीनं राज्यात सरकार चालवताना निजाम आणि रझाकाराच्या मानसिकतेनं सत्ता चालवली असा घणाघात पंतप्रधान मोदींनी केला.
परभणीत महायुतीचे घटक पक्ष असलेले रासपचे उमेदवार महादेव जानकर यांच्यासाठी पंतप्रधान मोदींनी जाहीर सभा घेतली. यावेळी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीवर टीकेची तोफ डागली.
रजाकारों की मानसिकता को क्या हमारी परभणी में स्थान मिलना चाहिए क्या?
पालघर साधू हत्याकांडाची थट्टा करणाऱ्यांना माफ करू नका असं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलंय.
पालघर के साधुओं की हत्या का मजाक उड़ाने वालों को महाराष्ट्र में कोई ठिकाना मिलना चाहिए क्या?
महादेव जानकर यांना विजयी करण्याचं आवाहन मोदींनी केलं.
एनडीए के उम्मीदवार माझे लहान भाऊ महादेव जानकर, उनको विजयी बनाना है.
अरे मोदीजी पण फकीर आहेत आणि जानकरही फकीर आहेत. आता हे दोन लोक एकत्रित आल्यानंतर या परभणीला कोणीही थांबवू शकत नाही.
पंतप्रधानांनी भर मंचावर जानकरांच्या हातात त्यांची निशाणी असलेली शिट्टी दिली आणि जानकरांनीही ती जोरजोरात वाजवली. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या एका वक्तव्यानं वादात सापडले. तुम्हाला निधी देतो, तुम्ही ईव्हीएमचं बटन कचाकचा दाबा असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. याच वक्तव्याप्रकरणी अजित पवारांनी पुन्हा एकदा स्पष्टीकरण दिलंय. तुम्हाला निधी देतो, तुम्ही ईव्हीएमचं बटन कचाकचा दाबा असं वक्तव्याबाबत होत असलेल्या टीकेनंतर धचा मा केल्याची सारवासारव अजित पवारांनी केली. यावरून शरद पवारांनीही टोला लगावला. मात्र आता पुन्हा एकदा अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय.
पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा कचा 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 कचा. मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल.
तर काल कोणतरी सांगितलं कसं दाबावं, मी तेच सांगितलं. सांगताना हे सांगितले, असं दाबलं की तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. देणं घेणं देऊन हा मात्र मागण्याची भूमिका आमची नाही.
माग विहीर खांदायला किती दिवस लागायचे? लोक म्हणायची घर बांधून बघा, विहीर खांदून बघा आणि लग्न करून बघा. आता ही लांबड भला मोठं ते पोकल्यांचं कबाड आणलं, कचा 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 उलटतं.
मात्र निवडणुकीच्या काळात अजित पवारांची या वक्तव्यावरून कोंडी होण्याची चिन्ह आहेत. कोल्हापुरात शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या मंडलिक कुटुंबाकडून वादग्रस्त टीकांचं सत्र सुरू आहे. काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांच्यावर संजय मंडलिकांपाठोपाठ वीरेंद्र मंडलिक यांनी टीका केली. परिणामी कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण तापलेलं पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पाठोपाठ आता त्यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक यांनीही शाहू महाराजांवर टीका करण्याचा सपाटा लावलाय. संजय मंडलिक यांनी शाहू महाराज खरे वारसदार नसल्याचं म्हणत वाद निर्माण केला होता. तो वाद शमण्याच्या आधीच वीरेंद्र मंडलिक यांनीही शाहू महाराजांवर तोफ डागली आहे. वीरेंद्र मंडलिक यांच्या टीकेनंतर राजकीय वातावरण चांगलं ढवळून निघालंय.
शाहू मेला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शाहू मेला बंद पडून किती वर्ष झाले हो?
दहा बारा पन्नास पंधरा वर्ष झाले त्यांना शाहू मिल बंद पडलेले अजून चालू करता आलेले नाही.
छत्रपतींचा विजय फार सुकर झालेला आहे आणि अशा टीकेमुळं वास्तविक आमची आमची जे लीड आहे ते वाढत चाललेलं आहे.
कोल्हापूरची राजगादी म्हणून शाहू महाराज यांना कोल्हापुरात मान सन्मान आहे, त्यामुळे त्यांच्यावरची टीका टिप्पणी राजकीय नेत्यांना सुद्धा पटत नसल्याचं चित्र आहे. मात्र मंडलिक कुटुंबीय शाहू महाराजांवर तोंडसुख घेताना दिसतंय. त्याचा निवडणुकीत किती परिणाम होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिवसेनेचे मतदारसंघ कमी होत राहिले तर शिवसैनिक शांत बसणार नाही असा इशारा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिला. धाराशिव लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडल्याबद्दल तानाजी सावंतांनी नाराजी व्यक्त केली. अजित पवारांच्या उपस्थितीत तानाजी सावंत यांनी शिवसैनिकांच्या भावना जाहीरपणे व्यक्त केल्या. युतीमध्ये अनेक वर्षापासून धाराशिव मतदारसंघात शिवसेना धनुष्यबाणावर लढली आणि अनेकदा जिंकली सुद्धा. मात्र यावेळी जागा वाटपात शिवसेनेचा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेला. इथून अर्चना पाटील घड्याळ चिन्हावर लढतायत, तर शिवसेनेच्या हक्काच्या परभणी मतदारसंघात रासपचे महादेव जानकर लढतायत. या सगळ्या घडामोडींवर अखेर तानाजी सावंतांनी परखड मत व्यक्त केलंय.
पद्धतीने जर माझ्या शिवसेनेचा एक एक मतदारसंघ कमी होत लाग- राहिला तर हा शिवसैनिक आणि आम्ही स्वतः कधीही सहन करणार नाही, हा या ठिकाणी सांगतोय.
प्रत्येकाला आपलं आपलं जे काही म्हणणं आहे तो मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे.
तानाजी सावंतांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी संयमित प्रतिक्रिया दिली असली तरी मतदारसंघ कमी झाल्यानं शिवसेनेतली खदखद तानाजी सावंतांच्या नाराजीनं चव्हाट्यावर आली आहे, हे तितकंच खरं. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen lokmat. Break नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात अनेक भागात सूर्य आग ओकत असून उन्हाचा कडक पारा वाढलेला आहे, तर काही भागात अवकाळी पाऊस कोसळतोय. अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांसह फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आहे. सोलापूर शहर आणि अक्कलकोटमध्ये अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. या पावसामुळे उन्हाळ्यात नदीप्रमाणे रस्त्यावरून प्रवाह वाहत होता. या पावसामुळे उन्हाळी शेतीचं आणि फळबागांचं नुकसान झालं. लातूर शहरासह जिल्ह्याच्या अनेक भागांना वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं तडाखा दिला. या पावसामुळे उन्हाच्या उकाड्यानं निर्माण झालेल्या गरमीपासून नागरिकांना दिलासा मिळालाय. मात्र या पावसामुळे अनेक भागात फळपिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसानं पुन्हा हजेरी लावली. उमरगा लोहारा तालुक्यात अवकाळी पाऊस पडला असून या पावसानं फळबागांसह शेतकऱ्यांनी काढून ठेवलेल्या ज्वारीचं मोठं नुकसान झालंय. रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांश भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली, त्यामुळे आंबा आणि काजू पिकावर परिणाम झालाय. दरम्यान पावसाच्या सरी बरसत असल्यानं काही ठिकाणी गारवा निर्माण झाला, मात्र पाऊस थांबल्यावर वातावरणात उकाडा कमालीचा निर्माण झालाय. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या, शंभर टक्के बातम्या. ब्रेथलेस आणि ब्रेकलेस बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.